मी येचुरींना 23 वर्षापूर्वी भेटलो. मी 2000 मध्ये जेव्हा SFI मध्ये आलो तर ते मी नांदेडमध्ये SFI मध्ये आलो आणि तेव्हा ते सतत महाराष्ट्रामध्ये येत राहायचे त्या काळामध्ये. आणि तेव्हा माझी नांदेडच्या जे काही शासकीय विश्रामगृह असतं तर तिथे त्यांची माझी भेट झाली. त्यात जे त्यांचं माझं इम्प्रेशन आहे की हातात मगाशी कोणीतरी सांगितल्याप्रमाणे की एक सिगारेट आणि मग ते एकदम दुसऱ्या हाताने हातवारे करून बोलणं, ही जी एक छबी माझ्या डोक्यात जी बसली ती कायम तशीच. मला वाटतं की ते मी किंवा कुठलाही कम्युनिस्ट कार्यकर्ता जो CPM मध्ये आहे तो चे गव्हेराशी त्याला रिलेट करू शकेल की चेला आम्ही जेव्हा काही एक रोमॅन्टिसिझम म्हणून म्हणजे रेव्होल्युशनरी बघतो तर मला वाटतं की येचुरी पण आमच्यासाठी तेच होते त्या काळामध्ये. आणि जेव्हा आम्ही पक्षात आलो तेव्हा हरकिशन सिंग सुरजित पक्षाचे सचिव होते, महासचिव होते, आणि सीताराम येचुरी हे पक्षाच्या पॉलिट ब्युरोचे सगळ्यात तरुण सदस्य होते त्यावेळेस. आणि त्याच्यानंतर मग मी दिल्लीमध्ये जे SFIचा जो मार्च होता पार्लिमेंट त्याच्यामध्ये त्यांना मी ऐकलं. तेव्हापासून मग एक ते युवकांचे ऐकून म्हणजे तो तरुणांसाठीच एक प्रेरणास्त्रोत म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत आलो आणि ती छबी कायम तशीच राहिली. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेला येचुरींना ऐकण्याचा योग आला. येचुरींच्या संदर्भात महत्वाचं मला एक वाटतं की ते एका विनोद दुआच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की एखाद्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही, चूक किंवा बरोबर असं एकदम देता येत नाही, तर जे सत्य असतं ते अगदी ब्लॅक आणि व्हाईट याच्यामध्ये कुठेतरी असतं, ते ग्रे एरियामध्ये असतं आणि ते आपल्याला शोधायला लागतं. मला वाटतं येचुरींनी पक्षाच्या अंतर्गत आणि पक्षाच्या म्हणून ज्या काही बाहेर सुद्धा इंडिया आघाडीच्या काही भूमिका घेतल्या तर त्याच्यामध्ये सुद्धा असंच आहे की एकदम चूक आणि एकदम बरोबर काही असत नाही, तर त्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला जाऊन ते सत्य शोधायला लागतं. मला वाटतं मग कुठल्या तरी पक्षाची भूमिका अधिक योग्य आणि कुणाची तरी कमी असेल, पण त्याला जुळवून घेण्यासाठीचा जो सुवर्णमध्य आहे तो आपल्याला गाठायला पाहिजे असं सातत्यानं त्यांच्या विचारातून दिसलं. दुसरी महत्वाची आठवण येचुरींची अशी आहे की जेव्हा नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येनंतर इथं एक विज्ञान परिषद इथे घेण्यात आली 2 दिवसाची, त्यावेळेला त्याचे उद्घाटक म्हणून ते पुण्यामध्ये आले होते. आणि मला वाटतं तो व्हिडिओ सातत्यानं तुम्ही नंतर पण पाहताय की कम्युनिस्ट म्हणून धर्माकडे कसं बघायचं, कम्युनिस्ट म्हणून धर्म जेव्हा राजकारणात येतो तर त्याच्याकडे कसं बघायचं, या संदर्भातलं त्यांनी खूप सोपं आणि चांगलं विश्लेषण आहे कम्युनिस्ट कार्यकर्त्यांसाठी. भलेही तुम्ही वैयक्तिक आयुष्यामध्ये धर्म मानत नसाल तर मग धर्माला कॉन्टेस्ट कसं करायचं, जेव्हा धर्म राजकारणात आणला जातो त्याला कॉन्टेस्ट कसं करायचं, तर त्याचं त्यांनी उदाहरण असं दिलं की हा जो स्वतःचा आत्मा आहे, तर तो आत्मा कुठला परमात्मा निवडेल त्याचा अधिकार तो त्याचा स्वतःचा आहे. आणि त्याच्यामुळं त्या आत्म्याच्या आणि परमात्म्याच्या संबंधामध्ये तिसरा माणूस कोणी त्याला डिक्टेट करायला येऊ शकत नाही. आणि तो जो अधिकार आहे त्या माणसाच्या त्या परमात्मा निवडीचा अधिकार आहे, तो एक डेमोक्रेटिक अधिकार म्हणून त्याला डिफेंड करण्याची जबाबदारी कम्युनिस्ट म्हणून आम्ही ती पार पाडू. आणि मला वाटतं की ही एक फार महत्वाची भूमिका आहे कम्युनिस्टांसाठी. भले आपण धर्म, देव, अमुक तमुक सगळ्या गोष्टी मानत नसू, पण जेव्हा इतरांच्या धर्माच्या बाबतीत काही विचार येतो तेव्हा एक नेता म्हणून, एक डेमोक्रेटिक याचा कार्यकर्ता म्हणून आपण त्याच्याकडे असं बघितलं पाहिजे की त्याचा जो काही त्या परमात्मा निवडीचा अधिकार आहे तो डिफेंड करण्यासाठी किंवा ते शाबूत राहील याच्यासाठी आपण लढलं पाहिजे. मला वाटतं की सेक्युलरिझमची याच्यापेक्षा चांगली व्याख्या अजून कुठल्या साध्या भाषेत होऊ शकत नाही. मला वाटतं येचुरींचं असे छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या स्मरणात राहतील. आणि मला वाटतं की अजूनही त्याच 23 वर्षापूर्वीचे तरुण येचुरी माझ्या डोळ्यासमोर अजून आहेत. मी 2006ला जेव्हा SFIचं दुसरं राज्य अधिवेशन नांदेडला झालं तेव्हा त्यांचा खूप जवळून संबंध आला. तर तेव्हाही तेच म्हणजे ते एक हातात सिगारेट आणि एक ब्लॅक कॉफी असलेला जो त्यांचा जी काही इमेज आहे ती सतत आपल्या चेहऱ्यासमोर राहील. आणि हे चिरतरुण येचुरी आपल्याला सातत्यानं त्यांच्या आठवणीतनं, विचारातनं, स्मृतीतनं गाईड करत राहतील. आणि मला वाटतं की त्यांच्या जे काही स्वप्न आहे ते आपण पुढे घेऊन जाण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू. यासह मी माझी आदरांजली समाप्त करतो. कॉम्रेड येचुरी को लाल सलाम.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी janshaktee यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.